ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
राज्यातच नाही तर देशभरात अनैतिक संबंधाच्या अनेक घटना घडत आहेत. या अनैतिक संबंधामुळे गुन्हेगारीत वाढ होऊ लागली आहे. आता देहू रोडच्या घटनेत अनैतिक संबंधातूनच दोघांचा खून करण्यात आला आहे. जगन्नाथ पुंडलिक सरोदे आणि मंगला नावाच्या एका महिलेची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी दत्तात्रेय साबळेला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी दत्तात्रेयने खुनाचा कबुलीनामा दिला आहे. मृत महिला आणि जगन्नाथ यांचे एकमेकांशी प्रेमसंबंध होते. या प्रकरणाची माहिती महिलेचा दुसरा प्रियकर दत्तात्रेय साबळेला मिळाली होती. दत्तात्रेय साबळेनं सदर महिला आणि जगन्नाथ यांना रंगेहात पकडल्यानंतर त्यांची हत्या केली. बघूया नेमकं घडलं काय. संबंधित प्रकरणाची माहिती देहूरोड पोलिसांना मिळताच घटनास्थळी त्यांनी धाव घेतली. झपाट्याने तपास सुरू केला आणि दत्तात्रेयाला ताब्यातही घेतलं. मंगलाचे जगन्नाथ सरोदे आणि दत्तात्रेय साबळे या दोघांचेही प्रेमसंबंध होते. मंगळवारी रात्री उशिरा मंगला आणि जगन्नाथ एकत्र आले. ते एकाच खोलीत झोपले होते. त्याचवेळी आरोपी दत्तात्रेय साबळे देखील तिथे पोहोचला. दोघांनाही आक्षेपार्ह परिस्थितीत पाहून आरोपी दत्तात्रेय संतापला आणि तिघांमध्ये वाद सुरू झाला. या वादातून दत्तात्रेयनं दोघांनाही दगडाने ठेचून ठार मारले, अशी माहिती समोर येत आहे. देहू रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तळवडे परिसरात ही घटना घडली. मंगला विवाहित आहे. तिच्या नवऱ्यानेच या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. या हत्येच्या घटनेमुळे खळबळ उडाली असून देहू रोड पोलीस पुढील तपास करीत आहेत. संबंधित प्रकरणाची माहिती देहूरोड पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी खुनाचा तपास करताना पोलिसांनी दत्तात्रेय साबळेची एकूण माहिती मिळवली. या प्रकरणात संशयित म्हणून पोलिसांनी दत्तात्रेय साबळेची चौकशी केली. या चौकशीतून दत्तात्रेय साबळेनं हत्येची कबुली दिली. मृत महिला आणि जगन्नाथ पुंडलिक सरोदे या दोघांचं एकमेकांशी अनैतिक संबंध होते, याची माहिती दत्तात्रेय साबळेला होती. दोघांना एकत्रित पाहिल्यानंतर दत्तात्रेयच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि दोघांचा खून करण्यात आला. MH news चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.